महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरामध्ये वास्तव्यास असलेल्या बीड जिल्ह्यातील आडसच्या मनीषा बिडवे या महिलेच्या खून प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना बेड्या ठोकल्यात. सदर महिलेच्या हत्येप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेनं रामेश्वर उर्फ राण्या माधव भोसले या मुख्य आरोपीसह उस्मान सय्यद याला अटक केली आहे. या खून प्रकरणाचा केस तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशीही संबंध असल्याची शक्यता वर्तवण्यात येत असल्यानं आरोपींच्या अटकेनं नवी माहिती उघड होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मनीषा बिडवे या महिलेचा मृतदेह तिच्या घरात सडलेल्या अवस्थेत शनिवारी पोलिसांना आढळून आला होता. या महिलेचं सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी कनेक्शन असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अंजली दमानिया यांनी सोमवारी केला. मात्र स्थानिक कळंब पोलिसांनी अशी माहिती नसल्याचं काल स्पष्ट केलं. बीड जिल्ह्यातील आडस येथील मनीषा बिडवे ही महिला काही महिन्यांपासून कळंब शहरात एकटीच वास्तव्यास होती. मागच्या आठवड्याभरात या घरातून कोणतीही हालचाल न दिसल्यानं शेजाऱ्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी दार उघडून पाहिलं असता मनीषा बिडवे यांचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळला. महिलेच्या डोक्याला जखमा होत्या आणि जवळच हातोडा पडलेलाही दिसून आला. यावरून खुनाची शक्यता वर्तवण्यात आल्यानंतर पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू होता. अखेर सोमवारी रात्री या प्रकरणातील दोन आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या. दरम्यान या घटनेतील मृत महिलेचा वापर करून सरपंच संतोष देशमुख यांना बदनाम करण्याचं कारस्थान रचलं गेल्याचा आरोप आहे. त्यामुळे अटक केलेल्या आरोपींच्या चौकशीतून नेमकी काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.